स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहार निवडणूक तोंडावरती आहे आणि विरोधी पक्षांनी कारण नसतानाच धुराळा उडून द्यायला सुरुवात केलेली मतदार याद्यांवर. आम्ही यापूर्वी Video केलेला होता. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी तिथे सभा घेतली, यांनी तिथे बिहार बंदचं आव्हान केलं आणि आमचा मतदानाचा अधिकार कसा काढून घेतला जाते वगैरे बोंबा मार. एकूण सगळं ओव्हरऑल सगळं नॅरेटिव्ह काय आहे, खोटा विमर्श कसा पसरवला जातो ह्याचं सगळ्यात जिवंत ताजं ठसठशीत उदाहरण म्हणजे बिहार निवडणुकीत यादीवरचा गोंधळ, म्हणजे गोंधळ आहे अशी केलेली बोंब. कोणालाही काय वाटलं माहिती आहे का, पाठिंबा देणारे आणि विरोध करणारे, विरोध करणाऱ्यांना असं वाटतं आहे की ह्याच्यामध्ये रोहिंग्या मुसलमान किंवा बाकीच्यांची नावं होती, अवैधरित्यानं घुसडलेली होती आणि ही सगळी नावं कशी त्या लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या सोयीची आहे, त्याच्यामुळं ते त्याला विरोध करतायत, त्याच्यामुळे बरोबर आहे. आणि पाठिंबा देणाऱ्यांना खुशी ही की बरं झालं ती नावं कटली, त्याच्यामुळे भाजपला नितीश कुमारांना फायदा होईल. <laughs> आता मी ह्याच्यातला खोटारडेपणा म्हणा किंवा याची मर्यादा का म्हणतो ते तुम्हाला सांगतो. ज्या मतदार याद्या आधी होत्या त्या मतदार याद्यांवरती 2 वेळा मतदान झालं. आत्ताचं लेटेस्ट, जुनं सोडून. लोकसभा निवडणुकीचे मी तुम्हाला आकडे सांगतो मुद्दाम. आत्ताच मागच्याच वर्षी लोकसभा निवडणूक ह्याच मतदार याद्यांवरती झाली होती की ज्या याद्या संशयास्पद आहेत, ज्या याद्यांमध्ये खोटी नावं घुसडलेली आहेत असा आरोप सत्ताधाऱ्यांचा आहे आणि ती नावं खरीच कशी आहेत ह्याचा पाठिंबा देत Congress इंडिया आघाडी कशी बोंबा मारते, बरोबर आहे. मग जर आत्ताच्या ज्या याद्या आहेत त्या याद्यांना समजा जैसे ते असं आपण मानूयात की ह्या याद्यामध्ये काहीच बदल झालेला नाही, जर असं असेल मग ह्याच याद्यांवरती लोकसभेचे निकाल काय लागले होते? लोकसभेमध्ये NDAला 47.23, 47% इतकी मतं आहेत आणि एकूण 40 पैकी 30 जागा आहेत. मग जर ह्याच याद्या आहेत, ह्याच याद्यांवरती तुम्ही ज्याच्या नावानं बोंब करता त्या सगळ्यांच्या काळामध्ये तेव्हा 47.23 इतकं मतदान आहे आणि तेव्हाच इंडिया आघाडीला 39.39.2, म्हणजे दोघांमध्ये जवळपास 8% फरक आहे. ह्यांच्या जागा आहेत फक्त 9, अपक्षाला 1 जागा मिळालेली. मग मला साध्या प्रश्नाचं उत्तर द्या की ज्या मतदार याद्या आत्ता आहे त्याच मतदार याद्या ज्यांचं त्याच्या म्हणता येईल म्हणजे काय त्याला स्पेशल पुन्हा सगळं त्याचं म्हणजे हे झालेलं नव्हतं, पुनरीक्षण झालेलं नव्हतं, दुरुस्त केलेल्या नव्हत्या, स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन SIR असं काही झालेलं नसताना जो याद्या होत्या त्या जीवावर जर भाजप जिंकला असेल तर आता हे Congress वाले आणि RJD वाले काय म्हणून छाती बडून घ्यायला लागलेत? ह्याच याद्या होत्या ज्या याद्या संशयास्पद आहेत भाजपचं म्हणणं आहे, त्याच याद्यावरती मी तुम्हाला जुना निकाल सांगतो विधानसभेचा सुद्धा. NDA आघाडीला 37.26 इतकी त्याची टक्केवारी आहे आणि 125 जागा मिळाल्या. त्यांच्या अगदी तोडीस तोड इंडिया आघाडीनं 37.23 तेवढेच मत आहेत जवळपास आणि 110 म्हणजे जागा पण अगदी नेक टू नेक ज्याला म्हणतो असं. अपक्षांनी आणि बाकीच्यांनी 18%, 18.8 जवळपास 19% इतकी मतं मिळवलेली आहेत आणि त्यांना जागा काहीतरी 8 आहेत. हे आत्ताच्या सलग 2 निवडणुका जुन्या ज्या मतदान यादीवरती झालेल्या आहेत, म्हणजे मला ह्याचं उत्तर द्या की जर सध्या जी यादी आहे त्याच यादीवरती यापूर्वी निवडणुका झाल्यात आणि त्या दोन्ही निवडणुकांचे निकाल हे Congress आणि तथाकथित इंडिया आघाडी, RJD यांच्या विरोधात गेले असेल तर ह्यांची तक्रार काय नेमकी? आताचे निकाल त्यांच्या बाजूने जाओ किंवा त्यांच्या विरोधात जाओ ही स्वतंत्र गोष्ट आहे. यादीप्रमाणे बदल होईल ह्याचं मला कोणी साधं उत्तर द्यावं. आत्ताच्या ह्या जसं लोकसभेमध्ये तुम्हाला 8-9% फरक पडला आणि विधानसभेमध्ये काहीच फरक नाही, जवळपास तेवढीच मत आहेत, ती तीच लोक आहेत ही. अगदी Maharashtra मध्ये ते 1999ला एकाच वेळीस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर लोकसभेला मोठ्या प्रमाणात भाजप Shivsena ला मतं मिळाली आणि त्याच ठिकाणी त्याच बूथवरती एक मतदार आतमध्ये गेल्याच्यानंतर एकाच वेळीस लोकसभेचं एक ते हे आहे बॅलेट पेपर होते, तेव्हा काही EVM आलेले नव्हते आणि दुसरींदा म्हणजे एक पांढऱ्या रंगाची मतपत्रिका होती, एक गुलाबी रंगाची होती, मला जे चांगलं आठवतं तसं. पण लोकांनी एकाच वेळेस मतदान करताना खाली जे म्हणजे भाजप Shivsena चं खालचं Maharashtra तलं राज्य गेलं आणि वरचं मात्र टिकलं केंद्रातलं. तेच मतदार आहेत ना, एकच प्रसंग आहे, एकाच वेळेस त्या बूथवरती मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर अशा पद्धतीनं लोकांनी मतदान केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मतदार याद्यांवरतून नुसता धुरळा का उडवून दिला जात आहे? मतदार याद्या हे निमित्त आहे. बरं, त्याच्यामध्ये पुन्हा यांनी सांगितलं होतं की 5 का 6 कोटीच्या पेक्षा जास्त जी यादीतली नावं आहेत ते 2003च्या पूर्वीची आहेत, म्हणजे ते बदल होणारच नाहीये, त्याला कोणी काय हात घातलेलाच नाहीये. 1994 किंवा 95ला मला आठवतं की जेव्हा फोटो काढले गेले होते आणि ते एक इलेक्शन कार्ड दिले गेले होतं, माझ्याकडे आहे अजून ते. त्याच्यानंतर म्हणजे जी काही रिव्हिजन व्हायला पाहिजे होतं ते म्हणजे 2003च्या आधीचे जी काही सगळी नावं आहेत ज्यांची होती, तुमच्या वडिलांची होती, त्याला आम्ही हात घालणार नाही असं स्पष्टपणे इलेक्शन कमिशननी, निवडणूक आयोगाने सांगितलेलं. मग तक्रार काय नेमकी? आणि नंतरची नावं ती तुलनेनं कमी आहेत.
म्हणजे जी मोठी सगळी नावं आहेत आधीची, ज्याच्यावर तुमचा जय किंवा पराजय तुम्ही काही म्हणा जो आहे तो तसाच राहणार असेल आणि फक्त नवीन बदललेली जी नावं आहेत त्याच्यावरचा वाद असेल, म्हणजे परत तुम्ही त्याच म्हणीसारखं झालं की न्हाणीचा दरवाजा उघडा ठेवायचा आणि मोरीला बोळा घालायचा. बारीक जे छिद्र आहे त्याला बोळा घालायचा. नंतरची जी नावं ज्याच्यावरचा वाद आहे ही नावं कमी आहेत तुलनेनं, 20% आहेत. एकूण यादीमधली 80% नावं जुनी आहेत, 20% नावं फक्त ज्याच्यावरती वाद आहे अशी, म्हणजे ही असावीत नसावीत, ह्यांचे पुरावेत की नाही. म्हणजे हे जे गदारोळ घालतायत ते किती चूक आहे तुम्ही लक्षात घ्या. जी नावं नवीन आहेत, जी नावं वाढली कशी म्हणून आरडाओरडा केला जातो, ते उत्तर हे देत नाहीत की प्रत्येक वेळी विधानसभा आणि निवडणुकीच्या तोंडावरती नवीन मतदार नोंदणी होते. त्याच्यापूर्वी आता इलेक्शन नाही, आताच काय घाई आहे म्हणून सगळे झोपा काढत असतात आपल्याकडं, मतदार सुद्धा उदासीन असतो. म्हणजे तुम्ही एक साधा प्रयोग करा, आता नवीन नियमाप्रमाणे सरकार काय निर्णय घेते मला माहिती नाही, पण दर म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही एकदा 18 वर्षाचे पूर्ण झाले की लगेच मतदार म्हणून तुम्ही नाव नोंदवून करू शकता, अशी जर सोय उपलब्ध करून दिली तर जो 18 वर्ष पूर्ण झाल्या झाल्या उठेल आणि फार तत्परतेनं जाऊन नाव नोंदवेल असं घडत नाही. निवडणुकीच्या तोंडावरती जेव्हा सूचना यायला लागतात, ते गाव गल्लोगल्लीमध्ये कार्यकर्ते फिरायला लागतात, ते मागं लागतात, तेव्हा कुठं आपल्या लोकांना जाग येते ना आपण जाऊन मतदार आपल्याकडचं कोण नवीन कोण नोंदवले नाही, जुनं नाव कट करायचंय काय, आपल्या घरी जर कोणी मृत्यू झाला असेल त्याचं नाव कसं हे करायचंय, किंवा कोणाची बदली झाली असेल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर, ही सगळी जाग आपल्याला निवडणुकीच्या तोंडावरती येते, आधी येत नाही. त्याच्यामुळे हे जर कोणी तथाकथित ह्यांचे विद्वान जे आहेत ना, घंटा तज्ज्ञ, न्यायालयात जाऊन अशी बोंब जी न्यायालयाने ह्यांना थप्पड मारलेली ह्या मुद्द्यावरती की आधीच्या 5 वर्षामध्ये काहीच मतदार नोंदणी झाली नाही, अचानक त्या लोकसभा ते विधानसभेमध्ये वाढ कसं काय Maharashtra तली बोंब केलेली. म्हणजे यांना ह्याची कल्पनाच नाही की कोणीही आधीच्या काळामध्ये नोंदणी करत बसत नाही. काही कारण म्हणा, दोष म्हणा, व्यवस्थेचे दोष म्हणा, व्यक्तीचे दोष म्हणा, आमच्यामध्ये ही जागरूकता नाही किंवा अशी सोय पण आपल्याकडे केलेली नाहीये की बर्थ सर्टिफिकेट इश्यू झाल्याच्या नंतर बरोबर 18 वर्षांनी त्या व्यक्तीला मेसेज जाईल किंवा तिथले अधिकारी त्या भागात जातील की तुमच्याकडे ही जन्मलेली व्यक्ती होती 18 वर्षापूर्वी, ती आता कुठे आहे, तिला आम्हाला मतदार म्हणून तिचं नाव नोंदणी करायची. अशी काही यंत्रणा आपल्याकडे अस्तित्वात नाहीये. उलट आता तरी निवडणूक अधिकारी आपल्या वॉर्डा वॉर्डामध्ये येऊन 3-3 वेळाच्या मागच्या वेळेचीच गोष्ट आहे. परत मी तुम्हाला माझ्या घरचं उदाहरण सांगतो. माझ्या आईचं पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे तिला उठणं आणि बाहेर जाणं मुश्किल असल्यामुळे तिला घरी मतदान करू द्या असं आमचं म्हणणं होतं आणि आम्ही ते पुरेसं म्हणजे वैद्यकीय सर्टिफिकेट त्याला जोडू शकलो नाही, त्यामुळे तिचं नाव म्हणजे घरी मतदान करण्यामध्ये आलं नाही.
मग तिला त्या आमच्या प्रत्यक्ष त्या बूथवरती न्यावं लागलं. आता हे जो माहिती घेण्यासाठी आलेला अधिकारी होता तोच त्या बूथवरती बसलेला होता. त्याला माझ्या घरचा हा किस्सा माहीत असल्यामुळे आईची गाडी आल्याच्या नंतर त्यांना सगळ्या सुरक्षा रक्षकांना पण सांगितलं की ती गाडी आत येऊ द्या, हा पेशंट काय मला माहिती आहे, तांत्रिक गोष्टीमुळे यांना आपण खरं तर घरीच जाऊन यांचं मतदान घ्यायला पाहिजे होतं, ते जमलं नाही. इतकं हेक्टिक पद्धतीनं सध्या निवडणूक आयोग काम करत आहे. त्या त्या वॉर्डामध्ये ज्या अधिकाऱ्यावरती जबाबदारी दिली तिला अक्षरशः त्या वॉर्डातले जे काही 1001 समजा त्याच्याकडे प्रत्येकाकडे 700-800 1001 नाव आहेत एकेका वॉर्डवरती. पक्षाचे कार्यकर्त्यांना माहीत असणे मी समजू शकतो, पण खरंच ह्या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांचं या गोष्टीसाठी कौतुक करायला पाहिजे की त्यांनी बऱ्यापैकी ह्या सगळ्या मतदारांशी संपर्क केलेला आहे. हे सगळं माहीत असताना अगदी आत्ताची गोष्ट आहे, म्हणजे मी Maharashtra तली तुम्हाला मी गोष्ट सांगतो, ज्या Maharashtra च्या नावाने हे बोंबा मारायला लागले त्याच Maharashtra मध्ये लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीच्या काळामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी म्हणतो, पक्ष कार्यकर्त्यांनी काय केलं ती गोष्ट वेगळी, वेगवेगळ्या पक्षांनी काहीतरी धोरण ठेवलं ते सगळं बाजूला ठेवा, या सगळ्या काळामध्ये ह्या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी, तिथं काम करणाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय चिकाटीनं हे सगळं काम पार पडलेलं आहे. आणि तुम्ही जर आता अशा पद्धतीनं ह्याच्यावरती शंका उपस्थित घ्यायला लागलात, त्यांच्यावरती तुम्ही टीका करा. आणि हे जे बोंब करणार आहेत ना, मी तुम्हाला परत सांगतो अडचण काय आहे. हे जे राहुल गांधी आरडाओरडा करतात ना, माझ्या वॉर्डावरती राहुल गांधींच्या पक्षाचा माणूसच फिरकला नाही Congress. आणि जागा तुम्ही ती उबाठाला सोडून दिलेली होती. उबाठाचे जे माणसं बसले ते बसले, त्यांच्यावरती ह्यांनी विश्वास ठेवून संपून टाकला विषय, आणि बोंब मात्र मारणार. अडचण कशी आहे माहितीये का, प्रत्यक्ष आमच्याकडे तर उबाठा आणि शिंदे सेना यांचीच लढत झाली आपसामध्ये, जे कार्यकर्ते काही वर्षांपूर्वी एकत्रच होते. आणि या सगळ्यातून बाकीच्यांचे कार्यकर्ते गायब झाले, बूथवरती पण बसायला कोणी तयार नाही. बोंब मारताना मात्र तुम्ही असं म्हणणार की त्या मतदान केंद्रावरती आज झालं एकदम रात्री अचानक काय संध्याकाळी 5 वाजल्याच्या नंतर संख्या वाढली. अरे कशी वाढली? नियम असा आहे की शेवटच्या क्षणी जितके लोक त्या परिसरामध्ये असतील त्या सगळ्यांना मतदानाचा हक्क द्या, करू द्या. नंतरचं म्हणजे प्रत्यक्ष गेट बंद करा. मुख्य 6 वाजल्याची वेळ दिलेली, 6:30ची समजा वेळ दिलेली, तोपर्यंत गेटमध्ये त्या सगळ्या परिसरात जेवढे लोक आले मतदार ते सगळे घ्या. मग जे आलेले आहेत त्यांची रांग लावून ते मतदान मग पुढं 7:30 8 वाजेपर्यंत चाललं तरी चालू द्या. हे निर्णय झालेला आहे निवडणूक अधिकाऱ्यांच्या पातळीवरती, आणि तिथं सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी बसलेले असतात. त्यामुळे आता जर कोणी वर तोंड करून सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन असं सांगत असेल की 5 वाजल्याच्या नंतर मतदान कसं वाढलं, तर त्याच्या तोंडावरती याचिका परत फेकून चपराक मारण्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाला काही पर्याय नाही. जे घडलंय आज निवडणूक याद्यांच्या बाबतीमध्ये जी एक बोंब राहुल गांधी आणि तेजस्वी यादव करतायत, तिथं धूळफेक तर आहेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पक्षांचं भांडण आहेच आहे, त्याच्याबद्दलही काही वाद नाही. तुम्हाला सत्ता पाहिजे, सत्ता मिळत नाहीये, त्याच्यामुळे सगळी तडफड चाललेली ना, आता जर नाही मिळाली तर काही खरं नाही, हे सगळं त्यांच्या पातळीवरती झालं. पण ह्या निमित्तानं निवडणूक आयोग आणि त्याच्यावर काम करणारे सगळे कर्मचारी ह्यांच्या प्रामाणिकतेवर, यांच्या सचोटीवर, यांच्या कार्यकुशलतेवर ज्या पद्धतीनं शिंतोडे उडवले जात आहेत ते फार धोकादायक आहे. आमचं म्हणणं आहे की हे अतिशय वाईट आहे. जी सरकारी यंत्रणा काम करते आहे, जे अधिकारी आहेत ते तर काही नव्याने ह्या सरकारने नेमलेले नाही आहेत, वर्षानुवर्ष आहेत ते केव्हापासून. म्हणजे ही अखंड चालणारी सरकार ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्यक्ष सत्तेवरती येणारे लोक 5-5 वर्षांना बदलतात, कमी जास्त होतात, निवडून येतो, पडतो, ते होत राहतं. पण तिथं नेमलेला कर्मचारी त्याच्या निवृत्तीपर्यंत जवळपास 30-35 वर्ष जेव्हा काम करतो आणि त्याच्यावरती तुम्ही जर अशा पद्धतीने जर शंका घेणार असाल तर ही जी आपण लोकशाही व्यवस्था म्हणून जी बळकट केलेली आहे गेल्या 77-78 वर्षामध्ये, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. आणि म्हणून आम्ही तो आरोप करतो की हा सगळा देशद्रोही अजेंडा कसा आहे, लोकशाही विरोधी अजेंडा कसा आहे, देशविघातक अजेंडा कसा आहे, जॉर्ज सोरोस सारख्याच्या पैशावर चालणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.